संत सद्गुरू भगवान बाबा सेवा ट्रस्ट मुंबई व कुबेर माऊली यात्रा कंपनी नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी सनातन हिंदू संस्कृतीतला सगळ्यात महान सण, महान उत्सव म्हणजे महाकुंभ प्रयागराज श्री क्षेत्र या ठिकाणी महाकुंभाच्या स्नानासाठी सर्वजण आम्ही जालन्यावरून जालना, बुलढाणा, अकोलादेव, भोकरदन, अंबड, जाफराबाद या सर्व परिसरातील भाविकांना घेऊन जवळपास अडीचशे भाविकांना घेऊन या ठिकाणी आम्ही तीर्थक्षेत्र काशी, अयोध्या, चित्रकूट आणि महाकुंभमध्ये स्नानासाठी प्रयागराज या ठिकाणी निघालेलो आहोत. आणि आज या ठिकाणी आज रोजी सर्व या ठिकाणी भाविक भक्त बहुसंख्येने गोळा झाले. विशेष करून सर्वांना अ, अतिशय आदराने या ठिकाणी वाटे लावण्यासाठी आदरणीय आमचे सत्कर मामा उपस्थित आहेत. आमच्यासोबत यात्रेमध्ये सद्गुरू भगवान बाबा शिंदे यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. आदरणीय युवा कीर्तनकार साक्षीताई महाराज मुळे यांची उपस्थिती असून सर्व या ठिकाणी भाविक भक्त अतिशय उत्साहामध्ये महाकुंभाचा तो पर्व काळ या त्याचा आनंद घेण्यासाठी सर्वजणी या ठिकाणी निघालेले आहेत. ये जेवढेही भाविकांनी या ठिकाणी येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हर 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 हर.
किती दिवसाचा प्रवास आहे हा? महादेव, महादेव, महादेव.
या ठिकाणी आमचा प्रवास आज रोजी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रारंभ होतोय आणि जवळपास तेवीस जानेवारीला आम्ही पुन्हा जालना शहरामध्ये उपस्थित होणार आहोत. जवळपास आमचा हा आठ ते नऊ दिवसाचा प्रवास या ठिकाणी असणार आहे. आम्ही या ठिकाणी दिनांक सतरा रोजी चित्रकूट, अठरा तारखेला प्रयागराज महासंगम, त्याच्यानंतर एकूण एकोणीस तारखेला अयोध्याजी, वीस, एकवीस आणि बावीस तीन दिवस श्री क्षेत्र काशी या ठिकाणी असणार आहोत. त्या ठिकाणी सद्गुरू भगवान बाबांचा या ठिकाणी सत्संग सोहळा तीन दिवसीय त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचा आनंद आम्ही सर्व या ठिकाणी घेणार आहोत.
काय नाव आपलं?
मी भागवताचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज माळी नंदुरबारकर, कुबेर माऊली यात्रा कंपनीचा संस्थापक अध्यक्ष.